नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे बोलायला फटकळ आहेत, त्यामुळे त्यांची भाषणं गाजतात, टाळ्या मिळतात आणि खरं ते बोलतात गडकरी. नुकत्याच एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी डॉक्टर पोद्दार या भाजपच्या कार्यकर्त्याकडे लक्ष द्या अशी विनंती, असं आवाहन यावेळी व्यासपीठावर असलेले काँग्रेसचे नेते, भाजपचे नेते मंत्री बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांना केलं. गडकरी म्हणाले की जुन्या निष्ठावंताकडे लक्ष द्या, जुन्या निष्ठावंताकडे लक्ष द्या, हा गडकरींच्या भाषणाचा रोख होता. गडकरी म्हणाले, घर की मुर्गी दाल बराबर, असं होऊ नये, जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रामाणिक कार्यकर्त्यांची कदर केली नाही तर तुम्ही जेवढ्या जोराने वरती आलात, वरती चालले आहात, तेवढ्या जोराने तुम्ही खाली याल, असा इशारा गडकरींनी आपल्या भाषणामध्ये दिला आहे की जेवढ्या जोराने वरती चालले आहात तेवढ्या जोराने खाली याल. आता गडकरींना हा इशारा देण्याची गरज का पडली? कारण डॉक्टर पोद्दार हे भाजपचे जुने कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना बरंच काही मिळालं, लाईनीला लागले ते, परंतु डॉक्टर पोद्दार यांना सत्ता हुलकावणी देत आली. त्यामुळे त्यांच्याबद्दल वाटणं साहजिक आहे की प्रामाणिक कार्यकर्त्याला काही मिळालं नाही, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्या असं आवाहन गडकरींनी डॉक्टर बावनकुळे यांना केलं. परंतु परिस्थिती काय? चांगल्या कार्यकर्त्याची कदर झाली पाहिजे हे गडकरींच्या भाषणाचं सार होतं. पण आज परिस्थिती काय? आज तशी परिस्थिती आहे का, खास करून भाजपमध्ये? म्हणजे बाकीच्या काँग्रेसचं आणि बाकी उबाठा वगैरे सोडून द्या, तिकडे सत्ताच नाही आहे, त्यामुळे तिकडे काही संधीच नाही, तिकडचे सर्व दरवाजे बंद झाले आहेत. सध्या दरवाजे उघडे आहेत ते भाजपचे, आणि इकडे भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे, जोरदार ॲडमिशन सुरू आहेत.
गडकरी म्हणतात की बा जुन्या कार्यकर्त्याची कदर झाली पाहिजे, पण कशी होणार कदर? गडकरींनी कान टोचले, पण ते उपयोग काय? म्हणजे ते आज भाजपमध्ये भाजपचे जे आमदार आहेत त्यातले 60% आमदार, 60, 60% आमदार हे बाहेरून आलेले आहेत. 60% आमदार हे बाहेरून आलेले आहेत. 150 नेते अलीकडच्या काळात भाजपमध्ये आले आहेत. 150 नेते हे सर्व दणकट नेते आहेत. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग झालं असताना जुन्या कार्यकर्त्यांना, निष्ठावंतांना जागा मिळणार कुठं? कारण सत्तेची पदं आहेत तेवढीच आहेत, सत्तेची पदं काही वाढलेली नाहीत. आमदारकीच्या जागा तेवढ्याच आहेत, विधान परिषदेच्या जागा तेवढ्याच आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तिथे कार्यकर्त्यांना संधी मिळते का ते पाहायचं आपण. परंतु गडकरी जे बोलतायत त्याच्या उलट भाजपची आजची भूमिका आहे. भाजपचं आजचं धोरण हे व्यावहारिक धोरण आहे. जिधर बम उधर हम असं भाजपचं सध्या धोरण आहे. स्ट्रॉंग कार्यकर्ता असेल तर त्याला घ्यायचं. स्ट्रॉंग कार्यकर्ता म्हणजे कार्यकर्ता दणकट पाहिजे, बळकट पाहिजे सर्व दृष्टीने, साम दाम दंड या बाबतीत जो दणकट आहे, मजबूत आहे, त्याला घेतलं पाहिजे. ही भाजपची आज मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची भूमिका आहे. निवडून येणारा तो आपला, हे घोषवाक्य आहे, म्हणजे सुप्त घोषवाक्य आहे, म्हणजे जाहीर नाही की निवडून येऊ शकतो तो आपला. जे निवडून येऊ शकत नाही त्यांना जवळ घेऊन काय करणार तुम्ही, कडेवर घेऊन? निवडून येईल त्याला घेऊन उपयोग आहे, हे प्रॅक्टिकल धोरण आहे आणि तेच आज भाजप चालवत आहे. त्यामुळे गडकरींनी डॉक्टर पोद्दारांबद्दल म्हणजे वर्णन केलं, ठीक आहे, पोद्दारांची सोय लागून जाईल, परंतु इतर पोद्दारांचं काय? असे पोद्दार भाजपमध्ये डझनाने नाही, डझनाने. हे राजकारणात एक एक पिरियड असतो. एक पिरियड असा होता की भाजपला खेड्यामध्ये जायचं तर घर मिळत नव्हतं, चहा घ्यायचा, जेवण करायचं, त्याची आधीच व्यवस्था करावी लागेल.
कारण सर्वत्र काँग्रेसची हवा होती, काँग्रेसवालेच होते सर्वत्र. आता हवा उलटी आहे, आता काँग्रेसवाला सापडणं अवघड आहे. एकेकाचा काळ असतो, आता त्यामुळे आता काळ बदलला आहे. सध्या भाजपची चलती आहे, गेली 2 निवडणुका भाजपची चलती आहे. अजून एक महिना एक तिसरी निवडणूक झाली आहे, त्यातही भाजप जोरदार आहे, बमबम आहे. हे वातावरण आणखी एक निवडणूक, एक निवडणूक, 2 निवडणूक चालेल, नंतर ते टिकवणं हे भाजपचे कार्यकर्तेच, प्रामाणिक कार्यकर्तेच टिकवू शकतात. हे संधी साधू यांची काम नाही. म्हणजे अनेक आमदार जे आहेत ते सर्वत्र फिरून आलेले आहेत भाजपचे, अशी उदाहरणं देता येतील तुम्हाला. म्हणजे गडकरी जेव्हा आपल्याच लोकांचे कान टोचत होते तेव्हा एक दोघं व्यासपीठावर तसेच बसलेले होते की जे फिरून आलेले आहेत. तेव्हा बोलायला ठीक आहे, पण पक्ष वाढवायचा असेल, जिवंत ठेवायचा असेल तर नेत्यालाही प्रॅक्टिकल राहावं लागतं. आणि सध्याचे फडणवीस म्हणा किंवा सध्या भाजप ज्यांच्या हातात आहे ती माणसं, ती नेते मंडळी प्रॅक्टिकल चालत आहेत. निवडून येऊ शकतो का तर उचल त्याला. त्यामुळे घर की मुर्गी दाल बराबर वगैरे म्हणणं ते बोलायला ठीक आहे, परंतु ते व्यवहारात ते आज भाजपची आज ती भूमिका नाही आहे, म्हणजे जाहीर भूमिका ती नाही आहे. त्यामुळे शेवटी प्रामाणिक कार्यकर्त्यांनी करायचं काय हा प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्था तोंडावर आहेत. या निवडणुकीत कार्यकर्त्यांना, जुन्या कार्यकर्त्यांना जागा मिळाली नाही तर मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होणार आहे, लिहून ठेवा. भाजप यासाठी तयार आहे का ते तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. कॉमेंट करा. नमस्कार.